ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय मंडळी. गप्पा गोष्टी या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर करतोय सुरुवात तुमच्या गप्पा गोष्टीसाठी. परवाच्या दिवशी एक नवीन एक वर्ष 6 महिने झालेली लग्न झालेली मुलगी आली. ती म्हणली की बाबा माझी सासू खूप भांडकुदळ आहे म्हणली. काही ना काही खुरपट काढून घरात काही ना काम केलं तरी नाही केलं तरी सतत ते भांडत असते म्हणली मला. काहीही म्हणली, कशाच्या निमित्तच तिला कळत नाही, काय कशात भांडावं, कुठल्या संदर्भात भांडावं, काही नाही. काय करता येईल? मी थोडंसं समजावून सुरुवातीला सांगितलं की चलत असते, नवीन असते, घर सट झालेलं नसते, आपल्या घरातली माणसाचं ही सवय नसते, त्याच्यामुळे वाटतंय तसं करमत नसतंय. पण ते ऐकायलाच तयार नाही. ते म्हणले नाही हो तसं काही नाही, मी खूप ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करते, पण ते ऐकत नाही, काही ना काही काही ना काही चालूच आहे म्हणले. मी माझ्या पद्धतीनं समजावून देण्याचा प्रयत्न करत होतो, ती ती काय ऐकायला तयार होत नव्हती. त्यावेळेस आता म्हणलं हिला काहीतरी उपाय सांगणं गरजेचं आहे, तात्पुरता का होईना पण उपाय सांगणं गरजेचं आहे. ज्या अर्थी आपल्याकडे आले त्या अर्थी तिला समाधान होण्यासारखं काहीतरी आपण सांगायला पाहिजे. या उद्देशानं मी म्हटलं तुझी सासू शिकलेली आहे का? ती म्हणली हां शिकलेली आहे ना. ठीक आहे, मग एक काम कर म्हणलं, 5-6 हजार रुपये खर्च कर. काय? हां म्हणलं, मला नाही द्यायची ती म्हणलं, ते तू एक म्हणलं 4Gचा मोबाईल घे, जेणेकरून नेट वगैरे व्हॉट्सअप यूट्यूब सगळ्या गोष्टी चालावेत. मग काय होईल म्हणले, तू मोबाईल तर घे, मी तुला सांगतो पुढे काय करायचं ते. नाही घेते म्हणले. ठीक आहे म्हणलं, काय करायचं, प्रत्येक व्हॉट्सअप यूट्यूब ही सर्व अगोदर गोड बोलून, भांडायला तर गोड बोलून तिला शिकव सासूला, व्हॉट्सअप कसं चालवायचं, यूट्यूबवर काय बघायचं काय नाही, काय असं सगळंच म्हणजे तिला असं समजावून सांग, एक 4-8 दिवस शिकव. एकदा का ती व्हॉट्सअप शिकली की म्हणलं तुझ्या मागाली खरखरी गेली, कारण ती उठली की ती डोचीत बसल मोबाईलमध्ये आणि त्याच्यामुळे तुझ्याकडे लक्षच जाणार नाही. ते 24 तास एकदा सवय लागली व्हॉट्सअपची, यूट्यूब बघायची, मोबाईलची एकदा सवय लागली की ती तुझ्याकडे दुर्लक्ष करीन, ती तिच्या तिच्या मोबाईलमध्ये डवचीत बसन आणि आपोआप तुझं भांडण मी कमी होईन, भांडणाचा संबंधच येणार नाही.
जमन का तसं म्हणली. म्हणलं ठीक आहे, बघता प्रयोग करून बघायला काय अडचण नाही, माझ्या माहितीहून जमू शकतं म्हणलं ते. कारण एकदा फक्त सवय लावायची म्हणलं, हे एकदा मोबाईलची सवय लागली की तुझी सासू मग गुंतली म्हणलं मोबाईलच्या ह्याच्यामध्ये, बस ती डवचित म्हणलं, आणि मग काय नाही तुझं सुरळीत होईल असं म्हणले. तिला मी खुश झाली, तिला खरं वाटलं. म्हणलं पण एवढं करून बघ, करून बघायला काय अडचण आहे म्हणलं, बाकीचं नाहीच ऐकलं नाही जमलं तर पुढचं पुढे बघूया म्हणलं, तेवढं प्रयोग. आणि मला एक घेतल्यानंतर महिना 15 दिवसांनी मला एक फोन करावा होता, मला भेट म्हणलं काय झालं काय नाही, ह्या गोष्टी जमलं का नाही, अगर त्याच्यावर पुढं दुसरा काय पर्याय देता येतील का हे पाहूया आपण म्हणलं. आणि दिलं तिनं, मग सांगितलं, घेतला तिनं मोबाईल, मग शिकवण्याचा केला प्रयत्न थोडं थोडं थोडं. मग एक परवाच्या दिवशी फोन केला होता मी की म्हणली काय नाही म्हणलं, तुम्ही सांगितलेल्या सल्ल्याप्रमाणे मी तिला मोबाईल घेऊन दिला, शिकवलं व्हॉट्सअप वगैरे, मग ती बसती म्हणली ना ते डवचीत म्हणली, आता माझ्याकडे लक्ष देत नाही मी काय करायला आणि काय नाही. हा म्हणलं जमलं ना मग उपाय. मग तर असाच उपाय आपण <clears throat> आपली ज्याची सासू भांडत असेल त्या सुनानं हे करण्यासारखा सोपा उपाय, 5-6 हजार रुपये खर्चा, सासूला मोबाईलमध्ये गुंतवा आणि निरामय राहा. एवढंच आजच्या गोष्टीतून सांगायचं आहे. परत आपण भेटणार पुढील गोष्टी, तोपर्यंत ओम नमः शिवाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.